दिसायला खूप सोपे रेसिपी आहे आणि खूप सिंपल आहे, पण चवीला तेवढंच टेस्टी आहे. आणि आजच्याही रेसिपीमध्ये मी तुमच्याबरोबर मस्त असं चिली फ्राईड राईसची रेसिपी शेअर करणार आहे. चला तर मग आजची व्हिडिओ बघून घेऊया.
रेसिपी सुरू करूया. तर त्यासाठी घेतलेले आहे कढाई. कढाई चांगली गरम झालेली आहे. त्याच्यात टाकूया तूप, एक चमचा तूप, थोडंसं तेल ओतूया. मस्त अशी एक रेसिपी होणार आहे. तर थोडंसं तेल ओतले. इथं घेतलेला आहे बघा, एक कांदा कापून घेतलेला आहे असा मोठ्या आकारमध्ये, असा बघू शकताय तुम्ही. आणि लसूण चेचून घेतलेला आहे, एक गड्डी लसणाची घेतलेली आहे, चेचून घेतला. काजू घेतले ते असे करून घेतलेत बघा, एकाच दोन करून घेतलेले आहे. हिरवी मिरची घेतलेली आहे, ती बी अशी कापून घेतलेली आहे. कोथिंबीर घेतले आणि इथं मक्काचं दाणे घेतलेले आहेत बघा, वल्ली मका आहे, ताजी मका स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपलं तूप बी तेल बी चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यात टाकूया लसूण, त्याच्यात टाकूया कांदा. आता ह्याला घेऊया भाजून. खूप छान रेसिपी आहे ही. आता ह्याच्यात टाकूया ही मक्का, त्याच्यातच टाकूया काजू, मिरची, छान असं भाजूया. आता मक्का खूप मार्केटात यायला लागले त्या, तर नक्की मक्काची ह्या रेसिपी बनवा ही बघा एकदा माझ्या पद्धतीनं, मुलांना खूप आवडायची रेसिपी आहे ही. थोडंसं बघा चिली फ्लेक्स घालूया, थोडीशी कोथिंबीर टाकायची, भाजून घेऊया. आता बघा मक्का छान अशी भाजलेली आहे, बघू शकताय किती मोठी झालेली आहे मक्का भाजून.
आता ह्याच्यात ओतूया टमाटी सॉस अंदाजाने एक चमचा भरा. चिली सॉस आहे बघा, ही बी अंदाजाने एक चमचा वतायची. जास्त तिखट असते ही, जास्त तिखट असते ही, एक चमचा वतायचा. आता छान भाजूया. आता इथं घेतलाय बघा भात शिजवून घेतलेला आहे, त्या ह्याच्यात वतायचा. थोडंसं वरनं मीठ टाकायचं, भाताला मीठ टाकून शिजवून घेतलेलं असतंय तर थोडंसं टाका. थोडंसं कोथिंबीर टाकायचं वरनं, मिक्स करून घेऊया. आता मिक्स करूया. किती मस्त दिसायला लागलाय बघू शकताय, सुंदर असं. खायला बी एवढाच मस्त लागतो हे. बघा मस्त असं मिक्स करून घेतलं छान असं भाजून आणि किती सुंदर दिसायला लागलंय बघू शकताय तुम्ही. न जिरं बिरं न खाणाऱ्यांना का नाही मस्त आहे बघा रेसिपी. आणि तुमच्याकडनं शिमला मिरची असली तर बी घालू शकताय तुम्ही. माझ्याकडे आता नव्हती म्हणताना मी नाही घातली, आणि नसली तरी बी चालते. बघू शकताय तुम्ही किती मस्त झालेलं आहे. आता वरनं थोडीशी टाकायची कोथिंबीर. मस्त असं बघा किती छान. आता सर्व करूया, मस्त रेडी झालेला आहे.
हे बघा मस्तपैकी आपलं चिली फ्राईड राईस बनवून रेडी आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, सर्वांना खायला खूप आवडेल. कारण माझ्या मुलांना पण हे खायला खूप आवडतं. मी जेव्हा पण हे बनवून देते ना त्यांना, किंवा टिफिनमध्ये किंवा सकाळच्या नाश्त्यामध्ये त्यांना बनवते ना, तर त्यांना खूप चांगलं वाटतं. आणि ही रेसिपी पण खूप बनवायला सोपं आहे, त्यांची फेवरेट पण आहे ही रेसिपी. तर मी कधी सकाळ सकाळच्या नाश्त्यासाठी ही रेसिपी बनवत असत्या. तर आज मी तुमच्याबरोबर पण ही रेसिपी शेअर केलेली आहे. ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटवरती सांगा आणि तुम्ही ट्राय करून बघा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मस्त राहा. Bye bye.